लोकसभेचं इलेक्शन सध्या सुरू आहे आणि हे दोन हजार एकोणीसचं लोकसभा इलेक्शन आहे. त्याची पहिला फेज जो आहे हा अकरा एप्रिलला आहे आणि त्यामध्ये विदर्भातल्या सात सीटा या ठिकाणी पहिल्या फेजमध्ये आपण लढतो आहे. त्याच्यामध्ये मी स्वतः दशरथ मडावी चंद्रपूरची लोकसभा सीट मी स्वतः लढतो आहे. ही सीट जी आहे ही बी आर एस पीच्या वतीनं आणि सोबतीला विदर्भ निर्माण महामंच, ज्या विदर्भ निर्माण महामंचामध्ये आम आदमी पक्ष, विदर्भ राज्य जन आंदोलन समिती, विदर्भ राज्य आघाडी, जनसुराज्य पक्ष अशा विविध संघटना आणि पक्ष एकत्र येऊन इथे विदर्भ निर्माण महामंच असा निर्माण केलेला आहे. आणि त्या विदर्भ निर्माण महामंचाच्या वतीनं आणि बी आर एस पीच्या तिकिटावरती मी वीस तारखेला चंद्रपूर लोकसभा सीटचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मी यासाठी अर्ज भरला खरं म्हणजे की या लोकसभा चंद्रपूर लोकसभा हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वनसंपदा आहे, मोठ्या प्रमाणामध्ये खनिज संपदा आहे. पण या वनसंपदेचा जे खनिज संपदेचा मात्र या क्षेत्रातला लोकांना काहीही फायदा झालेला नाही. इथे खरं म्हणजे एवढा उद्योगधंदा निर्माण केला जाऊ शकतो की त्यामध्ये या क्षेत्रामध्ये एकही बेरोजगार राहू शकत नाही. पण इथे बेरोजगारांची फौज उभी झालेली आहे. कारण आम्हाला दोन हजार चौदामध्ये मोदीच्या गव्हर्नमेंटनं सांगितलं होतं की माझं सरकार आल्याबरोबर आम्ही दर वर्षाला जवळजवळ दोन कोटी नोकऱ्या निर्माण करू. जर एका वर्षाला दोन कोटी तर पाच वर्षाला दहा कोटी नोकऱ्या निर्माण व्हायला पाहिजे होत्या, पण हे लाखातही नोकऱ्या निर्माण करू शकले नाही. आणि त्याच्यामुळे दोन हजार चौदाचा जो बेरोजगारीचा रेट होता त्याच्या कितीतरी पटीनं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत बेरोजगारीचा रेट वाढलेला आहे, म्हणजे बेरोजगाराची संख्या वाढलेली आहे. या सरकारने जी जी आश्वासनं दिली होती, म्हणजे शेतकऱ्यांना दिली होती की तुमच्या मालाला दुप्पट भाव देऊ, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, ते या सरकारनं केलं नाही, दुप्पट भाव दिला नाही. आता काय म्हणतायत की आम्ही दुप्पट उत्पन्न करू शेतकऱ्यांचं. म्हणजे किती खोटारडी आश्वासनं. अरे या जे उत्पादन केलं त्याला तुम्ही भाव दिला नाही, उद्या जर शेतकऱ्याने दुप्पट उत्पादन केलं त्यांना भाव कुठून द्याल? म्हणजे तुम्ही लोकांना दिशाभूल करण्याचं काम हे सातत्यानं सुरू आहे. आणि आता त्यांनी शेतकरी पेन्शन योजना लागू केली. कशी केली ती योजना? खरं म्हणजे इतकी फसवी आहे की शेतकऱ्यांना म्हणजे सहा हजार वर्षाचे सहा हजार वर्षाचे म्हणजे रोज किती येणार? सतरा रुपये. रोज सतरा रुपये शेतकऱ्यांच्या म्हणजे खात्यावर आम्ही टाकणार. आता या सतरा रुपयामध्ये शेतकरी काय करणार? त्याने दुसरी एक आपल्या बेरोजगारांसाठी, वयोवृद्धांसाठी एक पेन्शन योजना जाहीर केली. खरं म्हणजे इतकी हास्यास्पद पेन्शन योजना आहे. त्याने सांगितलं की तीन हजार रुपये तुम्हाला पेन्शन देऊ, कधी? साठ वर्षानंतर. पण कोणत्या माणसाला? जो वयाच्या तीसव्या वर्षापासून जो महिना शंभर रुपये टाकेल, जो महिना शंभर रुपये भरेल आणि मग त्याला जेव्हा साठ वर्ष होईल त्याच्यानंतर त्याला तीन हजार म्हणे पेन्शन देऊ. म्हणजे आपलेच पैसे पहिल्यांदा टाका ना, तेच नंतर घ्या. अशा पद्धतीची फसवी योजना हे सरकारनं केलेली आहे. आणि म्हणून अनेक इथल्या सगळ्या शेतकऱ्यांचं, आदिवासी, दलित, मुस्लिम, सगळा बहुजन समाज, ओबीसी समाज, या सर्व समाज या शेतकऱ्या सरकारला कंटाळलेला आहे आणि ते वाट पाहत आहेत की हे सरकार कधी जाईल. या सरकारला घालवण्याचा चंग खरं म्हणजे सर्व बहुजन समाजाने या देशातल्या घेतलेला आहे. आणि म्हणून म्हणून मी ही उमेदवारी या ठिकाणी टाकलेली आहे. माझं सर्वांना आव्हान आहे या निमित्ताने की सर्व लोकांनी, सर्व बहुजन जनतेने या लोकसभेमध्ये हिरहिरीने भाग घ्यावा आणि या विदर्भ निर्माण नव विदर्भ निर्माण महामंचांचे जे उमेदवार आहेत, बी आर एस पीचे जे उमेदवार आहे त्यांना आपण भरघोस मताने निवडून द्यावं. तर माझं चिन्ह आता मला ए सी मिळालेलं आहे, म्हणजे एअर कंडिशन हे चिन्ह मिळाले आहे. म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी छानपैकी स्लोगन पण तयार केलेलं आहे, चलेगा ए सी करेगा कुल, ना रहेगा पंजा ना रहेगा फुल. अशा पद्धतीचं स्लोगन सुद्धा लोकांनी देणं सुरू केलेलं आहे. लोकांमध्ये उत्साह आहे, आदिवासी जनतेमध्ये उत्साह आहे, सगळ्या जनतेमध्ये उत्साह आहे. आणि हे द दहा पाच वर्षातून एकदा येणारी ही निवडणूक आहे. या निवडणुकीत सर्व लोकांनी सहकार्य करावं, भरभरून मतदान करावं आणि आपला कॅन्डिडेट निवडून द्यावा, एवढे मी सर्व जनतेला आवाहन करतो, त्यांना विनंती करतो.